धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यात एक दुर्दैवी घटना समोर येत आहे. सर्व पितृ अमावस्यानिमित्त तापी नदी पात्रात बेलपत्र टाकण्यासाठी गेलेल्या बहीण भावाचा नदीपात्रात बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. ह्या घटनेने गावावर शोककळा पसरली आहे. उत्कर्ष रमेश पाटील वय तेरा वर्ष, वैष्णवी सुरेश पाटील वय सतरा वर्ष, राहणार सोनेवाडी असे मृत्यू झालेल्या बहीण भावाचे नावे आहेत. ही घटना शिंदखेडा तालुक्यातील सोनेवाडी येथील तापी नदी पात्रात घडली आहे. सर्व पितृ अमावस्यानिमित्त सोनेवाडी गावाजवळ असलेल्या तापी नदी पात्रात दोघे बहीण भाऊ हे बेलपत्र टाकण्यासाठी गेले होते. ह्यावेळी भाऊ उत्कर्ष ह्याचा पाय घसरल्याने तो नदीपात्रात पडला. त्यावेळी भावाला वाचण्यासाठी बहीण वैष्णवी नदीपात्राकडे धावत गेली. मात्र भावाला वाचवण्याच्या प्रयत्नात पाण्याचा अंदाज आला नसल्याने ती देखील पाण्यात बुडाली. या घटनेची माहिती मिळताच स्थानिकांनी नदीपात्राकडे धाव घेतली. दरम्यान नदीपात्रात दोघे चिमुकले बुडत असल्याचे पाहून वैष्णवीच्या काकांनी देखील दोघांना वाचवण्याचा प्रयत्न केला. मात्र पाणी जास्त असल्याने या दोघांना वाचवण्यात त्यांना यश आले नाही. नदीपात्रातून बाहेर काढल्यानंतर दोघांनाही शिंदखेडा ग्रामीण रुग्णालय येथे दाखल करण्यात आले होते.